इस्लामपूर बंदला इस्लामपूरकरांचा शंभर टक्के प्रतिसाद. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षण संदर्भात पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू असून आजचा सहावा दिवस आहे. गेल्या पाच दिवसांपासून त्यांनी अन्न पाणी न घेतल्यामुळे जरांगे पाटील यांची तब्येत खालावली होती. त्यांच्या नाकातून रक्त येत होते. या घटनेमुळे महाराष्ट्रभरातील सकल मराठा समाजात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्रातील विविध प्रमुख शहरात बंद पुकारण्यात येत आहे. आज इस्लामपूर तालुका वाळवा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून इस्लामपूर बंद ठेवण्यात आले. इस्लामपूर बंदला इस्लामपूरकर नागरिक आणि व्यापारी मंडळींनी शंभर टक्के प्रतिसाद दिला. आज सकाळपासून शहरातील प्रमुख बाजारपेठा पूर्णपणे बंद ठेवण्यात आल्या होत्या. त्यामुळे शहरातील बाजारपेठांमध्ये शुकशुकाट होता. इस्लामपूर ही वाळवा तालुक्यातील प्रमुख बाजारपेठ असल्यामुळे आजच्या बंदमुळे नागरिकांना थोड्याफार गैरसोयीला सामोरे जावे लागले. अत्यावश्यक सेवा, शासकीय कार्यालय हे वगळता सर्व काही बंद ठेवण्यात आले. आज बाजाराचा दिवस असल्यामुळे सायंकाळी पाचच्या नंतर थोडाफार बाजार भरला होता.
नमस्कार, आज आपण आहोत इस्लामपूर येथे. आज आपण पाहतोय की आज इस्लामपूर शहर शहरामध्ये पूर्णपणे कडकडीत बंद पाळण्यात आला. मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या या उपोषणाला सहकार्य म्हणून किंवा त्यांना पाठिंबा म्हणून आज पूर्णपणे इस्लामपूर शहर बंद ठेवण्यात आलं होतं. इस्लामपूरकर नागरिक आणि व्यापाऱ्यांनी या बंदला शंभर टक्के प्रतिसाद दिला आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हा सहकार्य कायम राहणार असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून आलं. आणि आपल्या बरोबर आहेत काही मराठा समाजातील बांधव की त्यांना आपण विचारू की नक्की या बंदबद्दल आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या या आमरण उपोषणाबद्दल ते आपल्याला काय सांगतायत. सर, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहतोय की आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मराठा समाजा मनामध्ये एक संताप आहे सरकारबद्दल.
जय शिवराय.
आज मराठा योद्धा जरांगे पाटील आज पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. आज सहावा दिवस आहे, त्याच्यामध्ये त्यांची तब्येत सुद्धा खालावली आहे आणि त्याच्या संदर्भात आज इस्लामपूर शहरामध्ये हा बंद पुकारण्यात आला. त्या बंदला इस्लामपूरकर नागरिक असतील किंवा आपले व्यापारी संघटना असेल यांनी शंभर टक्के प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल काय सांगाल?
जय शिवराय. मनोज जरांगे पाटील भैया यांनी उपोषण सुरू केले आणि आज त्याचा सहावा दिवस आहे आणि अतिशय त्यांची नाजूक परिस्थिती आहे. त्यांनी आजपर्यंत केलेले उपोषण त्यामुळे त्यांचं शरीर खूप जर्जर झालेलं आहे आणि ज्याची सर्व लोक लोक पाहतायत, सर्व जनतेला लोकांना त्याची त्यांची काळजी आहे, लोकांना दिसतंय परिस्थिती काय आहे आणि गरजवंत मराठे त्यांची सुद्धा परिस्थिती काय आहे हे लोकांना सुद्धा दिसतंय या. त्यामुळे व्यापाऱ्यांनी किंवा सर्व नागरिकांनी आम्ही पुकारलेला बंद उत्स्फूर्तपणे आज बंद बंद ठेवला, त्याला पाठिंबा दिला आणि त्यांचं सर्वप्रथम आम्ही आभारी आहे. आणि सरकारला पर्यंत प्रशासनानं किंवा या पोलीस प्रशासन किंवा तहसीलदार यांनी, सरकारच्या लोकप्रतिनिधींनी सरकारपर्यंत जी आमची बाजू आहे ती तिथपर्यंत पोहोचवली पाहिजे. लोकांमध्ये जी असणारी खटखट तिथपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आज मनोज जरांगे पाटील भैया यांची परिस्थिती सलाईन वरती सलाईन लावून चालू आहे. असं असताना सरकार जर इकडे लक्ष देत नसेल तर आमची आम्ही अश्रू डाळत बसणार नाही. या अश्रूंच्या ठिणग्या झाल्याशिवाय राहणार नाही. त्या या सरकारने याची जबाबदारी घ्यावी. सरकारने लवकरात लवकर ह्याची सरकारने जाणीव ठेवावी आणि लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण द्यावं एवढीच विनंती करतो. आमच्या संयमाचा अंत पाहू नये, नाहीतर ह्याच्या ह्या ठिणग्या पडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्या ज्वाळा होतील या. एवढंच बोलतो.
मराठा योद्धा मनो मनोज जरांगे पाटील यांचे उपोषणाचा सहावा दिवस आणि त्या संदर्भात आज आज इस्लामपूर शहर बंद ठेवण्यात आलं. आज आपल्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही शासनाला काय सांगाल?
माझं नाव राहुल रामचंद्र पाटील. मी अखिल भारतीय मराठा महासंघ सांगली जिल्ह्याचा युवक अध्यक्ष आहे. तर एक मराठा म्हणून जी काय माझी तळमळ आहे ती आज रोजी पूर्ण म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जो जो मराठा आहे, जो मध्यमवर्गीय आहे, अतिशय गरीब आहे किंवा श्रीमंत आहे, त्या सर्वांची एक आस लागली आहे की बाबांनो आमचा माणूस मनोज जरांगे पाटील भैया की त्याचं काय होणार आहे, सगळेजण जगतील, सगळे मराठे पुन्हा हाय असे जगतील, काय होतील, काय सगळं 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 होईल. पण ज्या माणसाने सुरुवात केली त्या माणसाचं आज काय हाल जे चाललंय त्याच्याकडे सर सरकार का म्हणून दुर्लक्ष करायला लागलेलं आहे याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आताच आमचे जे मित्र म्हणले, जे आमच्या डोळ्यातून अश्रू गळायला लागलेत, त्याच्या ठिणग्या व्हायच्या आत त्यांनी आरक्षणाचा काहीतरी ठोस निर्णय जर नाही घेतला तर ठिणग्या अशा पडतील की महाराष्ट्रच काय पूर्ण भारत देश पुन्हा मराठा नाव ऐकलं तर थरथर कापेल, एवढी मी व्यक्त करतो.
आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपण पाहतो की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समन्वयार्थ समर्थनार्थ आज या इस्लामपूर शहरामध्ये बंद पुकारण्यात आलेला होता आणि तो खरोखर शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये इस्लामपूर नागरिक असतील किंवा व्यापारी आहेत यांनी यामध्ये सहकार्य केलं होतं, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज मनोजदादा पाटील यांच्या उपोषणाला व मराठा आरक्षणाच्या मागणीला इस्लामपूर बंदची हाक ही मराठा समाज बांधवांनी दिली होती व त्याला पाठिंबा देण्यासाठी इस्लामपूर शहरातील बहुजन समाजातील प्रत्येक व्यक्तीने व व्यापारी संघटनेने जो काही पाठिंबा दिलेला आहे तो खूप लाख मोलाचा आहे. असेच त्यांची सोबत सदैव मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या पाठीशी राहावी व मी सकल मराठा समाज वाळवा तालुका यांच्या वतीने सर्व व्यापारी संघटनेचं व बहुजन समाजातील सर्व व्यक्तींचे मी आभार मानतो.
तर आपण पाहिलं सकाळपासून आज पाच वाजेपर्यंत जो संप होता याला शंभर टक्के प्रतिसाद इस्लामपूरकरांनी दिलेला आहे, तसेच व्यापारी लोकांनी सुद्धा दिलेला आहे. त्याचे आभार आज सकल मराठा समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी मानलेले आहेत. परंतु भविष्यामध्ये जरांगे पाटील यांच्या उपोषणाला जर यश मिळालं नसेल तर भविष्यामध्ये आम्ही अश्रू ढाळत बसणार नाही, तर ते अश्रूच्या ठिणग्या होतील आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवरायांचा इतिहास जागृत होईल. त्यामुळं पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये ठिणग्यांची निर्मिती होऊन पूर्णपणे शासन असेल किंवा जे काही उत्कृष्ट प्रवृत्ती आहेत तिथे संपवण्यासाठी मराठा समाज पूर्णपणे तयार असतो आहे, असाही इशारा आज सकल मराठा समाजाच्या वतीने शासनाला देण्यात आलेला आहे. आणि लवकरात लवकर आरक्षणासंदर्भात निर्णय घ्यावा अशी विनंती देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं आज इस्लामपूरकरांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. Cameraman Narendra Pande, Nitin Warende, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.